वडा पाहिजे, पुऱ्या पाहिजे.
चल रे.
तिला वडे पाहिजे. आ? आ?
फिरायला चल
जा.
चल फिरायला लवकर चल चल.
जा. आई बूम जाते जाती.
गाय कुठे?
आहे मांजरामध्ये.
सारखी येऊन येऊन आरशात बघते, तिची तयारी नाही होत आहे. आज जाते आरशात बघते, आज जाते ती परत येईल. हिची स्पेशल तयारी आहे, ती आता नाही दिसणार. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या सगळ्यांचं माझ्या चॅनलवर mumbaicha Ashu. आज आहे विसर्जनाचा दिवस, गणपती विसर्जन. आणि हा व्हिडिओ पूर्ण बघा, खूप मजा येणार आहे. पहिलं तर 2 दिवस काय पाऊस आला नाही आहे, ऊनच आहे. आणि आज तर जरा जास्तच ऊन आहे, जे इतकं ऊन की हा रस्ता पूर्ण तापलेला आहे. <laughs> हाय करत जात आहे. इतकं ऊन आहे की हा रस्ता पूर्ण तापलेला आहे आणि डोळे असं पूर्ण वर पण बघायला होत नाही. ऊन पूर्ण रस्त्यावर रिफ्लेक्ट होऊन माझ्या डोळ्यात जात आहे, एवढं ऊन आहे. सांगतोय कारण तुम्हाला अंदाजा लागायला की केवढं आज ऊन आहे. पाऊस 2 दिवस आहेच नाही. कसं आज भरपूर ठिकाणी आम्हाला जेवणाची ऑफरच होती की जेवायला या, जेवायला या. तर आता करायचं काय, लाड फॅमिलीकडे तर आम्ही जेवून आलोच आहे, तो व्हिडिओ तुम्ही बघितलाच असणार. तर सुर्वे फॅमिलींकडे आता तिकडनं ऑफर आली तर मम्मी पप्पा तिकडे जात आहेत, मी आणि बहीण चाललो आहे परब फॅमिलीकडे. तर ती मागून येणार, मी आधी चाललो आहे, कारण हा ब्लॉग पूर्ण मोठा होणार आहे. झाली तयारी? तयारी झाली? किती 4 वाजता काढणार ना?
गणपती 5 वाजता. त्यावर बोललो ना त्यावेळी गणपती 5 वाजता 5 वाजता.
हो का? आणि विसर्जन किती वाजेपर्यंत होतं?
हा,
विसर्जन किती वाजेपर्यंत होतं?
विसर्जन खाली गेले, आरती झाले की विसर्जन झालं. कारण पाऊस वगैरे भरोसा नसतो ना.
आता वडा जायचे, वडा जायचे.
करत ना स्वामी
आता वडे करणार आहेत त्या व्हिडिओ.
ते काय करताय?
ह्या त्या काय ह्या सुनबाई म्हणा.
तेल ताप या.
हा म्हणजे मोठे काका आहेत ना, त्यांच्या मोठ्या मुलाच मोठे मोठ्या सुनबाई आहेत.
अच्छा,
आमच्या पुढच्या पिढीतल्या ह्या मोठ्या सुनबाई, नंतर ह्यांची सुनबाई येणार.
हा, म्हणून पुढे होत्या सगळ्या, म्हणून या पहिल्या उभ्या होत्या.
ह्या मोठ्या सुनबाई
परत करायची आहे रील ती.
मिळाली मिळाली मिळाली.
एकच द्या.
ठीक आहे वहिनी.
आता मला आता तर पेढे वाटले.
पण आमका नाही दिले.
तुमका नाही दिलं, आम्हाला मिळालं म्हणून.
बघा, पेढे नाही वाटत.
आमच्या दोघांचा, आमच्या दोघांचा, आमच्या दोघांचा काढा.
काय व्हिडिओ
झालं ना, आम्ही दोघी जणी आहोत ना.
हा फोटो.
हा फोटो काढा आणि याच्यातही घ्या.
हो.
कॅमेरामध्ये.
आला आला.
दाखवा.
बरे नाही ना, काळू आणि एक गोरू येणार.
नाही.
नाही नाही, आला नाही बघ.
हा हा नाही एवढं हिचं बरं आलाय, माझं झाड नाही चांगलं आलं.
शेवटी आपलाच बरं नाही वाटत, दुसऱ्याचेच बरे वाटत.
हो
टाकायचं नाही खाली, आई ओरडणार ती. आई ओरड. आईचं ओरडणं बघ काय झाला.
काय झालंय? वडा पाहिजे, पुऱ्या पाहिजे.
चल तुले.
तिला वडे पाहिजे. आ? आ?
फिरायला चल
जा.
चल फिरायला लवकर चल चल.
जा. आई बूम जाते जाती.
जा.
आई नकोय तिला, नकोय.
ए बघ, हिनी पण साडी नेसली आहे, तूच नाही नेसली आहे.
मी नेसणार ना.
मला नको, कम्फर्टेबल राहा.
कधी?
मी नेसणार ना.
कधी?
टाइम आहे.
हिचं हे आहे, सरप्राईज आहे हिच्याकडे. ही एकदम, हिला पण घाल साडी.
हेच घालत नाही ती साडी, कुठे घालत नाही.
बघा ती सरळ केलेलं आहे.
हा या.
आणि बाहेर जाऊन चॉकलेट घेऊन
करून द्या ओळख सगळे.
परबांचा लाडू.
हा, ये आली खेळायला.
या, दोघांनी चढतो आम्ही, काढा हो जरा.
इकडे काय म्हणताय? अरे बापरे, एवढ्या.
हा, हो ते पण पूर्ण नाही.
भरपूर आहे आता.
तेलच पण तापलं नाही आपलं, खाली आहे.
तेल तापला नाही पण सोडले.
सोडलंय.
हा, टाका टाका, येत आहे.
येत आहेत ना, भाजतायत ना?
हो.
त्याच्यात दिसतंय का भाजलेले?
हे दिसतात का आम्ही दिसतंय?
दादा.
हा.
परबांचा चेडू हायलाइट आहे.
ही स्पेशल प्रिंट केली की?
हो.
ही प्रिंट एकच केली की पूर्ण आहेत?
त्यांनी आवडी आवडीने केले.
बापरे.
हे आमचे लय आहे.
नाही, लॉटमध्ये प्रिंट होतात ना?
नाही, एक सिंगल.
एक पण होते.
हे आमचे हुशार आहेत पोरगे. आता त्या परबांचा झेल पण हा.
परबांचा चेडू.
खंय गेलो आता काय माहिती.
तेल गरम होत नाही यांचा.
नाही, ते तिकडे आरतीला गेले ना.
अच्छा.
म्हणून ते बारीक करून गेले.
ओ डॅडू, बेसनचं पीठ घेऊन या ना, चल लवकर प्लीज. जरा भजी करायची ना तर हे एकदम हे होऊन जाईल.
कॅमेऱ्यावर येत आहे.
तुमचं ते हे काय चॅनल आहे का हे?
एवढे हो. छान.
कुठे राहताय तुम्ही?
मी मुंबईला राहायला.
कुठे पण ते?
मग लालबाग.
लालबागला?
लालबागला आहे ना?
लालबागला कुठे?
करी रोड, लालबाग, विघ्नहर.
मी पण परेलला राहतो आम्ही.
परेलला कुठे?
परेलला आपलं आहे ना देना बँक आपली, हा त्या आतमध्ये पोस्ट गल्ली, तिथे राहतो आम्ही.
तिकडे. हा हा.
हा गाव बरं वाटतं ना?
गाव जरा बरं वाटतं मुंबई. आपल्या इथे खूप.
दरवर्षी दरवर्षी येता?
गणपतीत पहिल्याच वर्षी आलो आहे मी.
बरं बरं.
मूळ घर आमचं राठीवडे, गणपती तिकडे बसतो.
राय. हां हां. मग लग्न वगैरे झालं?
माझं नाही,
हो नाही झालं.
अजून मी छोटा आहे.
छोटा आहे. ती बहीण?
ती मोठी बहीण.
बहीण आहे.
हां
रात्री आलेली त्या दोघी बहिणीच आहे.
नाही, ती मम्मी,
हां
ती डान्स करत होती ती मोठी बहीण आणि ती दुसरी मम्मी माझी.
बहीण. हां हां.
हां, बाकीचं झालं असेल ना भात डाळ वगैरे, फक्त तळण्याच्या गोष्टी राहिल्या.
हो बाकी झालंय. हां हां तेच राहिलं.
इथे पण एक चूल आहे
हां हे पण चूल आहे इथे. तिथे काहीतरी भात वगैरे करतात संध्याकाळचे, भात भाकरी आहे ना ते करतात संध्याकाळचे.
इथे ना. अच्छा, हां,
या आमच्या सासू, या माझ्या सासूबाई. आम्ही इथे नाही, आम्ही नेरूळला राहतो.
नमस्कार सर. तुम्ही काय करता हो? काय नाही.
ते ते ह्याला राहतात ठाण्याला. हे पण आमचे दीर आहे. हा सांगितलं.
काय करता म्हणून विचारलं,
हां, मला माहीत नाही
हां
काय करता म्हणून विचारलं, फावडा घेऊन नाचता.
बोललो म्हणजे. हां, काल व्हिडिओ बघितले तुमचे.
हा येते.
तो
ते आमच्या इथं राहतात ना आत्या सासूबाई, त्यांची मोठी सून आणि ही धाकटी सून.
हां
हे माझे 2 नंबर दीर मोठे आणि मोठे ह्या मोठ्या वहिनी, मोठे म्हणजे त्या मोठे त्यांचे सासू.
हां, अळूवडी करायला दोनच ठेवल्या, इथे मॉपच आहेत माणसं.
हा ते ह्याला मदत लागते ना, कारण ते वडे कसं.
हा, इथे जास्त आहे.
हा ऑलरेडी थोड्या अगोदर झाले तळून, आता म्हणजे हा हे बघा हे मोठे, हा सगळ्यात मोठे दीर.
अच्छा,
वाजले.
खरं हो.
ते टाइम सांगतायत ते, लवकर करा.
तुला वहिनी वाढावं लागणार.
झाले दादा, आता घेते वाढायला, आता वाढायला घेते.
हा?
जेवण ऑलरेडी झालं, फक्त भजी व्हायचे. भजीवाली बाई तिकडे आहे. ये दाखवते तुम्हाला.
नैवेद्य नाही, नैवेद्य नाही.
बेसन नाही मिळाला तर भजी कशी करतली?
<laughs> दाखव.
अरे कालपासून 5 किलो
अगोदर बघत नाही काय नाही, अगोदर बघत नाही काय नाही करायला लागायचं.
पाल गेली का इकडची?
कुठंच हे आता दाखवले ना, हे ह्या लास्ट, हे आमचे लास्ट नंबर 3 नंबर सासू, 2
हा.
काळो काय
नंबर, आणि त्यांच्या ह्यांच्या मोठ्या वहिनी ह्या बघा.
हा? संतोष परब.
हा हे संतोष प्रभू. आणि हे बघा 2 नंबर काका दाखवलं, त्यांची बायको 2 नंबर जा, आणि हे माझे 3 नंबर दिले आहेत ना, त्यांचे 2 नंबर मुलगी. एवढ्या म्हणजे एक तर दोघंच जण ठेवले आहेत, म्हटलं ह्या एवढ्या मोठी सुद्धी कुठे गेली.
परबांचा चेडू. <laughs>
ही सगळ्यात उंचीने कमी पण मोठी आहे.
हा ही सगळ्यात लहान, मोठी आहे, उंचीने छोटी आहे.
हा.
मोठी जाऊ सगळ्यात मोठी जाऊ आहे, पण उंचीने सगळ्यात छोटी आहे.
ह्यांनी ती
मूर्ती लहान आहे, कीर्ती महान आहे.
हा कीर्ती खूप महान आहे. लाव लाव
<laughs> चटका लाग.
राजेश कुठे गेली मग?
ठीक आहे, आता होती ना,
मग भजी
तेच करायचे आहे भजी.
थोडी काय म्हणते हे करायचे. असा आमचा परिवार आहे मोठं.
खूप मोठं आहे.
हा आमचा घर सांभाळ आमचे काका हे ते मोठे त्या जावे दाखवले त्यांची मोठी छोटी, हे इथेच असतात,
अच्छा, खूप मोठं आहे माणस.
हे पण इथेच ह्यांचं घर वरती वर त्यांनी म्हणजे सेपरेट सेपरेट आता ह्याच्यातून जागा मिळाली, त्यातून त्यांनी घर बांधलं.
हा
म्हणजे आम्ही असं एकत्रच आहे, पण ते राहतात तिकडं. आमचा कार्यक्रम आमचं सगळं एकत्रच असतो.
हा,
लग्न काय लग्न असेल, पूजा असेल, त्यासाठी ह्याच घर असतं.
हेच घर आहे. सगळं बोलून झाल्यावर लावली.
हे आता ओळख करून देते, लाईट नाही लावत तर त्याला काय करूया?
हा तेच का.
होतो ओळख करताना.
हो, पण इथे काळोखा झालात ना.
हा इथे काळोख झाला.
ही नेरुळवाली, माझा तो दुसरा भाव आहे ना, त्याची मुलगी.
अच्छा, ते नाही आले.
हा आलाय ना तो लाल टी शर्ट वाला होता ना, त्यांची मुलगी.
अच्छा, ते त्यांची मुलगी आहे की? ही सारखी येऊन येऊन आरशात बघते, हिची तयारी नाही होत आहे. आज जाते आरशात बघते, आज जाते ती परत येईल. हिची स्पेशल तयारी आहे, ती आता नाही दिसणार. छाव सुरू केलं वाढायला. मेन्यू काय? मेन्यू काय काय आहे?
हा, डाळ आहे, नाही भात आहे, डाळ आहे, वाटाण्याची आमटी आहे, वडे आहेत, परत हा
मालवणीत बोल.
हा malvan.
मालवणीत हा वडे आहेत,
हा नावा गेलो
काय नाही बोलायचं.
अळू वडे आहेत, हा
देऊ का सांगा बोल.
असत अळवडे
डाळ, भात, सांबारा,
डाळ सांगितलंय ना, सांबारा, वाटाण्याची उसळ असा, हा भाजी, आणि काय भजी आहेत, कोशिंबीर आहे,
भाजी,
दादांचा पापड.
पापड आहे, हा पापड आहे, हा खीर आहे, खीर आहे,
खीर आहे, खीर आहे.
भेंड्याची भाजी,
भेंड्याची भाजी आहे, हा पडवळची भाजी आहे, गवारची भाजी आहे, झालं.
बापरे, काय
आणि लोणचं
हॉटेलवर बसले काही मेनू सांगता की काय?
झाले? किती किती झाले ते सांगा. मी आंबट नाही आलं.
झाले.
लोणचं घरचं केलेलं असेल तर आपण घालतो.
हां हां, आम्ही घरचं करत असतो ना तर घालतात, कारण दुकानचं लोणचं घालत नाही ह्याच्यात.
हा,
हे
आंबट नाही देत.
आंबट.
घरी घरी बनवलेलं आपण हे करतो, पण आपण बाहेरचं विकत आणलेलं सहसा हे नाही.
हा,
चुलीवर जे बनेल ना ते आपण वाढीला लागतो.
मग रील बनवणारे आले, रील बनवणारे.
हा हा
ह्यामधलं तू काय काय केलं? अरे बोल.
भाजी केलंय.
भाजी
कसली केलं भाजी सांग.
सांगूक नको, लोक ऑर्डर येतली नंतर, लोक बघतीत.
5 जण, 5 जण जाऊया. गाडी आहे बघा, तुझी गाडी आहे ना?
स्कूटर आहे.
ह्याची स्कूटी आहे. कोण चालवताला? चालवणारे बघा कोणतरी.
बाय.
आणि
देवगडात जाऊया म्हणता गणपती बघू.
काय आलं?
गणपती बघूया म्हणता.
काका चालला ना उद्या.
मग आम्ही उद्या जाणार. आम्ही दुपारी संध्याकाळी जाणार.
ते काम
पाय पडायला चला, चल चल ये रे पाय पडायला.
माझं घर इकडे तिट्यावर.
हा, तिच्यावरतीच आता बोलले ते.
अजून काका तरी ही पद्धत पाळलेली आहे, असं नाही.
अच्छा, गाय कुठे आहे?
आहे मांजरामध्ये गोठ्यात. इकडून बाहेरूनच ना.
दिसतंय ना तुला खाली?
खाली मान दिसत.
खाली बाबा, जेवण काय
हळू करायला हळू.
तिला वाडा.
म्हणून सकाळी सकाळीच जाऊया.
आता डायरेक्ट 4 वाजता ना?
हो, आता खालती गेलोच ना.
4 नाही 6 वाजता.
तर मित्रांनो, मजा मस्ती तर तुम्ही बघितलाच असाल. जेवून पूर्ण पोट भरलं. आता सगळे आराम करतायत. अजून 2 तास आहेत गणपती वगैरे आरती आणि ते बाहेर काढण्यासाठी 2 तास आहेत. मग आम्ही विचार केला की घरीच जातो, बॅटरी पण चार्ज करतो आणि परत संध्याकाळी इकडे येतो. तर असंच करतो मी, कारण इथे राहून पण काय पॉईंट नाही. सगळे झोपले, अर्धे अर्धे काम करतायत. तर आता मी जातो घरी वरती.
गणपतीचा जय जयकार,
1 2 3 4.
गणपतीचा जय जयकार.
मोरया.
पाणी घेऊन जायचे पियायचे पहिली लोक.
हा, बोलले ते मला.
ते कुठे गेले?
बाप्पा.
मी वंदतो तुझा मोरया. गजानना गणराया मी वंदतो तुझा मोरया.